या काम कर तिकडे जाऊ होणार आहे शंभर टक्के सांग.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार,
दुबई आहे का?
ते जरी आले ना तरी होणार आहे.
नाही होणार.
दुबई.
पहिला पुढे आहे म्हणून घेतला. एवढे म्हणून चालून नको.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, दुपारचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो दोन लाईनीची आवक आता सध्या पूर्ण झाली. बाजारभाव परिस्थिती काय पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे काय बाजारभाव परिस्थिती, लोकल बांगला गुवाहाटीचे काय परिस्थिती मित्रांनो, लोकलचे काय बाजारभाव आहे. आवक मित्रांनो दिवसेंदिवस बाजारभाव ते आवक थोडी थोडी कमी होत चालली, तर अजून पण आवक कमी होऊन जाणार आहे मित्रांनो, कारण आता थंडी तर वाढली आणि माल पण बऱ्यापैकी संपत आलेले आहे. इकडे फक्त दिंडोरी पट्टा आणि या भागातले मोजके मोजके आता किरकोळ माल चालू आहे मित्रांनो. तर बाजारभाव परिस्थिती आपण कधी बदलणार आहे जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. चॅनलवरती जर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येतील. आणि व्हिडिओला एक लाईक करत जा मित्रांनो. धन्यवाद. काय हो मागितलं काका आज, काय परिस्थिती मार्केटची?
टाटा घेऊन रे.
अजून नाही मागितलं.
अजून मागितलंच नाही. व्हरायटी कोणती आपली?
एकशे आठ.
एकशे आठ व्हरायटी. साईज चांगली आहे मालाला आणि कलर चांगला आहे. कसं काय वाटलं एकशे आठ व्हरायटी कसं काय यावर्षी?
चांगली आहे पण अं, त्याला फुल ड्रॉपिंगची थोडी अडचण आहे आणि फळ पिकल्यानंतर आहे ना ऑटोमॅटिक सरी गळून जाते.
फुल ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम आहे. हां, म्हणजे खुडायच्या टायमाला, खुडायच्या आधीच पडून जातं.
थोड्याच्या आधीच
काय प्रॉब्लेम नेमका? देठ बारीक आहे काय?
देठ बारीक आहे असं आहे.
कच्चे देठ आहे. ठीक आहे, मग त्याच्यावर तुम्ही काही उपाययोजना शोधल्या का?
उपाययोजना भरपूर केल्या पण अं, नाही आहे ते.
तरी आहे ते आहेच. बरं ठीक आहे. माल बऱ्यापैकी चांगला आहे बघ.
म्हणजे जास्त पावसात आहे ना ऑटोमॅटिक गळतं ते, फुल ड्रॉपिंग होत.
हां ठीक आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. कलर बिलर व्यवस्थित आहे बघ सगळं.
बाकी नाही काही, कलर चांगलं व्यवस्थित आहे.
ठीक आहे. आणि ॲव्हरेजला कसं काय वाटलं यावर्षी तुम्हाला?
ॲव्हरेजला आर्यमानपेक्षा थोडं कमीच आहे.
आर्यमानपेक्षा कमीच आहे, म्हणजे सरासरी सारखंच येईल बुवा आर्यमानचं याचं.
हां. हम्म.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. आणि आज नंतर काही प्लॉट आहे का तुमच्याकडे?
नाही.
काहीच नाही आज. कोणती व्हरायटी? आर्यमान आहे ना?
अरे माणूस आहे.
काय मागितलं याला आज?
ते तिकडे मागितलं. काय मागितलं?
किती मागितले याला?
काय लावायचे बाबा?
हिचे आणि तिचे
ले चल जा, एक चालीस कर दिया, ग्यारह कर दिया, जा ले रख ऊपर को, चलो पकड़.
दोनशे एक्केचाळीस ग्यारा लोकल.
दे दे दो सौ. दादा माल मीडियम है, खाली होने वाला बहुत दिया था.
मिडियमच आहे ना.
जाने का नहीं
नवीन चालू आहे का?
हो, तरी पाच सहा आहे.
ठीक आहे. प्लॉट चांगले आहे का अजून?
बरं आहे ना, पत्ती चांगली ना अजून.
बरं, नंतर काही लागवडी परत चालू होणार आहे?
लागवड आता काची आपल्याकडे काय लागवडीचं काय शेवटच.
ही शेवटच आहे भाऊ आता. बरं ठीक.
काय थांबले का बरं? काय चालेल तुम्हाला?
मीडियम भाई, कोई बड़ा बक्कल देखो ना, बड़ा तो सामान.
किती ना ये कितना चालू आहे मीडियम का? कुठला माल आहे हा? बाहेर गावचे. आवरत आले प्लॉट? बरं. आर्यमान का? दावचवाडी. काय भाव मागितला आज?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयांनी लोकलला ना? दिला नाही मग अजून? काय अपेक्षा आज तुमची?
अडीचशे, सव्वा दोनशे.
जायला पाहिजे भाऊ. काल परवा का होते का तुम्ही? कधी होते?
परवा दिवशी.
काय भाव दिला होता?
ते अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. ठीक. प्लॉट आवरत आले ना ते? ठीक आहे. आर्यमान आहे ना? ओके.
तुला शंभर टक्के फोन येईल.
कुठला माल दादा?
बोला ना, बोला ना, उंबर.
उंबर चिंचखेड का उंबर? पिंपळगाव बसवंतच. ठीक.
किती झालं आपा?
पन्नास.
खालीवर असंच आहे ना?
सगळं असं. त्याच्यात बदल काहीच नाही.
किती अं, माल खालीवर असा लाल लाल माल आहे ना?
नाही नाही, सगळं असं. एक अर्ध राहणार आहे फक्त.
पण लॉट पूर्ण असा निघाल ना? किती गाडी आहे?
पन्नास.
भाव?
बोला.
दो सौ.
नाही हो दोस्त.
ग्यारा.
नाही हो.
एकवीस लास्ट. खाली व्हायचं रेट, एक रुपया पण कमी जास्त नाही करने का.
नाही करायचं, नाही करायचं, एक एक पण कमी नाही.
नाही नाही, एकवीस एकवीस.
डायरेक्ट पट्टी.
खाली करायला तुम्हीच आहे का?
हा, मीच आहे ना खाली करा डायरेक्ट.
ए ए एक रुपया पे आपा, एक रुपया कम ज्यादा नहीं करने का, दे देने का.
एक तो कम ज्यादा नहीं, खाली हुआ का पट्टी लेने का, झूठ छूट जाने का वापस.
उठा, उचला.
उठो.
भाऊचे खाली करायला घ्या.
स्वतः मीच आहे खाली करायचं, टेन्शन घेऊ नका.
गाडी उचला, गाडी.
एक एक रुपये कमी नाही होणार.
बर, ठीक.
हो, मी इथं बसेल, आम्ही आहे ना इथं.
अहो जा, उचला उचला.
एक रुपये कमी झाल्यावर बोलायचं. घ्या. चला वरती.
देवरत्न आडतच्या समोर ऑपोजिटला जा.
पालखेड मिरची. आर्यमान. काय भाव मागितला आज?
दोनशे अकरानी घेतलं.
दोनशे अकरा फिक्सचा?
मध्ये हा. हा, याच्यात रुपये नाही कमी होणार.
बर, तुमची काय इच्छा आहे? तुम्ही दिला का दोनशे अकरा रुपये? लोकल ना? लोकल पलटे. बर, कसं काय प्लॉट आता नवीन चालू होईल का मध्य ते आता?
मध्यवर येईल.
मध्य व्हायले का?
चला काका, तुम्ही चला गाडी
ठीक आहे, चालेल, चला जाऊ द्या. एक रुपयाचा एकशे आठ आहे का? अरे मान, काय भाव मागितला आज?
अरे मान.
दोनशे एकाहत्तर एकसष्ट.
बांगलाला, गुवाहाटीला?
लोकल लोक.
लोकलला. ठीक. गुवाहाटीवाले असेल ते दोनशे एकाहत्तर. कसं काय प्लॉट परिस्थिती कसं काय आज?
आहे अजून बरी.
बऱ्यापैकी निम्म्यात आहे का आता? कधीच्या लागवडी होत्या? नागपंचमी नंतरच्या काही लागवडी परत?
नागपंचमीची. नाही, शेवटाचे.
शेवटच आहे भाऊ आता. ठीक आहे, चालेल, चला. ओके.
सात आठ वाटा पुरा.
हा ना. बर. पाटील बाबा जोपूळ.
शेतकरी भाऊ गेले बरं, पावती राहू दे, तुझं वाढलं तिकडे जाय.
आर्यमान, मोठा साईज.
त्याच्या पुढे नाही मार्केट तर काय देऊ?
ते पावते द्यायला काही महत्व नाही, खाली झालं पाहिजे ना.
गुवाहाटी का एक्सपोर्ट का हो माऊली? गुवाहाटी का एक्सपोर्ट?
हे बांगला दुबईला घेतलं.
दुबईला काय रेट दिला दुबई?
तीनशे एकवीस रुपये दिला.
ठीक.
आता शेतकरी काय जा- जात्या नाही जात्या ते त्यांच्या याच्यावर आहे.
बरोबर.
चारशे रुपयाची पावती लागली.
शेतकऱ्याची इच्छा, आता आपण काय बोलणार? नवीन चालू झाला का? पहिलाच आहे. ठीक. प्लॉट कसं काय दादा आता सध्या?
किती आहे?
जाम होऊ राहिले का?
किती आहे?
बर.
बोला भाव.
चौदा कॅरेट का?
नवीन पहिलाच आहे.
नाही, कोणते कॅरेट पाहिजे?
काय हो दादा, मीडियम थोडासा त्याच्यामध्ये.
एका दोन निघेल
काय लावायचं बोला, काय लावायचं?
बोला, सांगितलं मी.
दोनशे सत्तर रुपयाला मग.
पावती देईल, व्हिडिओ पण चालू आहे.
आहे आहे.
काय लावू? थोडासा मीडियम घेतला आम्ही त्याच्यात थोडासा तीनशे
लय कमी होत आहो, तीनशे म्हणजे.
नाही, नाही, आम्ही- अहो, हिंदी नाही.
मालाचा- नवीन मालाचा तुलनेत आहे ना. रेट नाही भेटू राहिला.
आम्ही लाल काढून टाकणार आहे.
तिकडे जाऊ परत लालची खडखड होईल. शंभर
अहो, जास्त लाल
मी काय सांगू राहिलो,
अहो, इथं किती आता लाल म्हणून तुम्ही तो भाव लावा, चौदा कॅरेट तिकडे जाऊन याच्यातच परत तुम्ही वीस तीस रुपये कमी करा.
आम्ही काढून घेतो, त्यामुळे रेट कमी सांगा. किती आहे?
बरोबर आहे.
शंभर टक्के होत.
आता एवढ्याच कॅरेट मध्ये तरी दिसू राहिलं.
कॅरेट जास्त नाही, पहिलाच थोडा.
जरा.
पण हे काढायच लागेल ना दादा. हे टाकून आम्हाला चालणार नाही ना.
तीनशे अकरा रुपये.
पंधरा दिवसाची मंडी आहे आमची.
या वाजता करू आम्ही.
एक काम करा. तिकडे जाऊ होणार आहे शंभर टक्के.
नेवा, नेवा, नेवा ना.
दुबई आहे का?
आले ना तरी होणार आहे.
नेवा ना.
दुबई.
खाली करा. एक नंबर लागतो.
पहिला पुढे आहे म्हणून घेतला.
लावा थोडं लगेच जातो, काय अडचण नाही.
आम्ही काय
एव्हा पावती घेईल.
लावी.
पन्नास शंभर
एव्हा एक वीसची पावती घेईल, मी नाही घेत.
हा, मी काय म्हणतो, ते बी एक्सपोर्टर काम आहे त्यांचं, पण आम्ही
मी गेलो नाही ना आता त्यांना, मी तेवढं सांगितलं.
तीस चाळीस रुपये उडवणार माणसाला आम्ही पाच हजार रुपये पाच माणूस
त्याच्यामुळेच म्हटलं थोडी पावती द्या करून.
अरे म्हण का काय भाव मागितला आज काका?
किती झाड आहे?
दोनशे अकरा रुपये लोकलला. पाहुणे घातलं का?
दोनशे ग्यारा. याच्यात रुपया कमी जास्त होणार नाही. लवकर दहा मिनिटात गाडी खाली होईल. वेळोवेळी फटाकडे फोडायला तुम्ही मोकळे.
फोडू बा, संध्याकाळी फोडू, संध्याकाळी फोडू.
आणि
या भावात का हो, काय फटाकडे काय दिवाळी होणार का हो? मी काहीतरी चाललंय आता का हो काका? परिस्थिती अवघड आहे शेतकऱ्यांची यावर्षी.
काय करता मग? किती होईल? हा, तुम्ही द्यायच्या मनस्थितीत एकवीस बस लास्ट.
एक्केचाळीस. हा आहे, मग बोला मग. मी काय अधिक बोलू आता?
एकतीस एकतीस
हा एकतीस खाली व्हायचा रेट आहे. अहो याच्यात एक अर्धा हे बोऱ्या बाऱ्या निघाल्या ते वाचून घ्यायचे आम्हाला, म्हणून आमच्या रेटमध्ये चालावं लागेल. हा नाही मला सांगा लवकर.
किती काका सांगा?
हा एक
हा आमचे हे शेट पा लगेच गरम झाले पा लगेच.
एकसष्ट कॅरेट आहे का? हा हा गरम गर- गरम व्हावंच लागेल भाऊ.
घ्या आता ती सहा सहाशे एकशे द्या पावती.
हं? शेतकऱ्यांनी कष्ट करायला राहते, आपल्याला काही नाही लागत तिथं बोलायला.
अहो शेतकरी राजा आमचा अन्नदाता राजा आहे.
जाऊ काका, चार नंबर गेली जा.
हा द्या द्या एकतीसची पावती.
हा मी जाईल त्याची खाली.
चाचा माहिती आहे ना, डीएफच्या बाजूच्या लाईनीला.
हा तिथं एक वीस रुपये कमी होतील जाऊन.
नाही काही टेन्शन नाही घेऊ, जा.
घ्या ऐका, आपल्याकडे नाही कमी होणार, जा
मला माहिती आहे.
जा जा जा.
तिकडे कमी होते, इकडे कमी नाही होती म्हणून दहा कमी.
काय देऊ मग आता? एकेचाळीस देऊ का?
गाळे पाठवून गेले आता शेतकऱ्यांचे.
एकेचाळीस देऊ?
एक सर कर. हा हा मग नको देऊ, मग नको देऊ मी खाली करी नाही.
नाही हो नाही, जा. दोनशे एकावन्न घ्या मग, जा जा ना जरा.
बरं भाऊ दोघांतून कोणाला द्या.
हा जा, जिडे वाटेल तिकडे जा.
साईज सुपर क्वालिटीमध्ये, साईज कलर बघू शकता मालाचा. का हो? काय भाव मागितलं दादा? कुठला माल आहे आपला?
ओझर.
ओझर मिक्सचा. व्हरायटी कोणती आपली?
आर्यमान.
आर्यमान व्हरायटी. किती कुठं आहे आता सध्या?
दुसराच पुढे.
आणि काय भाव मागितला आज मार्केटमध्ये?
चारशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपयाने मागितले.
बांगला एक्सपोर्टला.
हो.
ठीक आहे, तीनशे एक्कावन्न पर्यंत मागितलं. तुमची काय इच्छा आहे, काय भाव जायला पाहिजे?
साडेचारशे पाचशे रुपये परत जायला पाहिजे, माल चांगला आहे.
जायला पाहिजे. माल चांगला आहे, बरोबर. आणि व्हरायटी आर्यमान आहे, साईज चांगली झाली.
हो हो.
लागवडी कधीच होते?
नागपंचमीची लागवड आहे.
ठीक आहे. प्लॉट कसं का आता सध्या?
चांगला आहे प्लॉट, चांगला आहे, व्यवस्थित.
व्यवस्थित. बरं ठीक आहे, चालेल. माल जोरात भाऊ एकदम. यांना दोनशे एकसष्ट.
दोनशे एकसष्ट.
लोकल का गुवाहाटीचं दादा?
लोकल लोकल भाव
लोकल काय का खाली होणेवाला?
खाली होने वाला किड़का नाव माल.
खिडका नाही माला असं. बरं ठीक. कुठले माल आपला?
शिरवडे.
शिरवाडी. आवरत आले प्लॉट का चालू आहे बऱ्यापैकी आज?
नाही चालू आहे, निम्म्यात आले.
अजून किती दिवस चालतोय? निम्म्यात आल्या ना? नंतर काही लागवडी परत चालू होणार?
नाही नाही, आई रेग्युलर.
आता शेवट आहे बहुत. ठीक आहे, चालेल चालेल. भाऊ काय मंडी परिस्थिती काय आज?
मंडी की परिस्थिति कल से दस बीस रुपए तेजी है थोड़ा.
दस बीस रुपये तेजी. ठीक है, इधर तेजी है मंडी में क्या गाले पर भी?
कल दो सौ बीस तीस रुपए लिए, आज दो सौ पचास साठ रुपए ले रहे, बस इतने फर्क है लोकल में.
ओके चल, लोकल वाला सुपर माल ना?
हाँ माल सुपर है ना, अच्छे माल के अच्छे.
ओके. एक एक साठ नहीं? अरे मान अरे मान.
अरे माल है ना भाऊ.
ओके, कौन सा गाला है तुम्हारा?
A T C.
नमस्कार अण्णा.
नमस्कार.
किती काय लावायचं लोकलला बोला.
किती या पंच्याण्णव. हा सव्वा दोनशे.
बर, द्यायचं घ्यायचं सव्वा दोनशे रुपये लावू का माऊली?
सांगा
जे मार्केट आहे ते बोला.
मागितला आहे दोनशे ऐंशी.
देऊन टाकायचं ना मग अण्णा.
देऊ ना मग.
कुठला माल आहे माऊली आपला?
त्याच्या मांडी.
आशेवाडी आशेवाडी
आशेवाडी, तालुका दिंडोरी. ठीक आहे. ग्राफ्टिंग आहे का?
नाही नाही, साधा आहे.
साधा आहे. काय परिस्थिती प्लॉटची आता सध्या?
तर चांगलेच आहे, पण पैसे कुठं होणार आहे अशा भावात?
या भावात नाही भाऊ, अवघड परिस्थिती. याच्यात खर्च काहीतरी थोडंफार याच्यात होते. ठीक आहे, चालेल. नंतरची काही लागवडी का अजून परत चालू होणार?
नंतरच्या आमच्याकडे राहते याच याच राहते.
या चालू आहे, याच चालू. ओके, चालेल, चला धन्यवाद.
मित्रांनो, तर अशा प्रकारच्या आजच्या आपण बाजारभाव परिस्थिती जाणून घेतली. व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला लोकल, गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे जे बाजारभाव आहे, लोकल बाजारभाव चालू आहे मित्रांनो. लोकलचे जवळपास दोनशे, सव्वा दोनशे ते दोनशे एकतीस एक्केचाळीस रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला, अडीचशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी, अडीचशे प्लस जे चालू आहे मित्रांनो ते गुवाहाटीचे बाजारभाव चालू आहे दोनशे एकसष्ट, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये आणि तीनशे ते तीनशे एकवीस, तीनशे एक्केचाळीस रुपयेपर्यंत जे बाजारभाव देऊ राहिले मित्रांनो ते देत आहे बांगलाचे एक्सपोर्टचे. इकडच्या बाजूला जवळपास आता लाईन झाले आहे, दोन लाईन इकडं आणि तिसऱ्या लाईनीला सुरुवात आहे. आवक मित्रांनो दररोजच्या प्रमाणे थोडीशी कमी आवक आहे. बाजारभाव परिस्थिती थोडासा कालच्यापेक्षा आज थोडासा नॉर्मली सुधारे. बघूया पुढील बाजारभाव परिस्थितीसाठी चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट वेळोवेळी येत जातील. आणि मित्रांनो, व्हिडिओला बघता पण लाईक नाही करते, तेवढा लाईक करत जा. धन्यवाद.